नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे वीस दोन दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. आज आपल्या चॅनलने वीस हजार सबस्क्रायबर पूर्ण केले. याचा आनंद आपल्याला सर्वांना आहे. याचं सर्व श्रेय मी आपल्या सर्व शेतकरी बांधवांना देऊ इच्छितो. आपण दाखवलेला चॅनलवरचा विश्वास यामुळे हे सर्व वीस हजार सबस्क्रायबर आपण मिळू शकलो. असंच प्रेम आपल्या चॅनलवर राहू द्या. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धनामिती शापूचे. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत तो व्हिडिओ जाऊ द्या, जेणेकरून घरबसल्या शेतकरी बांधवांना अचूक बाजारभावाची माहिती पोहोचवणं हा आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश असून मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
एक हजार एक अकरा पंचवीस एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस एक हजार पंचवीस बाबू जाधव.
मेथी. एक हजार पंचवीस रुपये बीट झाली मेथीचे.
तीस एक हजार चाळीस एक हजार साठ एक हजार साठ
मेथी एक हजार साठ रुपये बीट झाली.
सहाशे पंचवीस सहाशे साठ सातशे साठ सातशे एक सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस
मेथी. सातशे पंचवीस रुपये बीट झाली मेथीचे.
एक हजार अकरा एक हजार एकावन्न एक हजार साठ सत्तर ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी
मेथी.
नऊ पर्यंत घेऊ म्हणलो.
एक हजार ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं.
एक हजार एक तीस एकावन्न साठ सत्तर एक हजार सत्तर एक हजार सत्तर एक हजार सत्तर एक हजार एक अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर एक हजार सत्तर एक हजार सत्तर ऐंशी एक हजार ऐंशी इकडे एक हजार ऐंशी एक हजार दोघांचा एक हजार एक हजार नव्वद एक हजार नव्वद एक हजार नऊ दोघांचा एक हजार नव्वद एक हजार पंच्याऐंशी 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 बाबू दादा.
मेथी. मेथी. एक हजार पंच्याऐंशी रुपये बीट झाले मेथीचं.
चला रे, चला रे. बाराशे एक तेराशे एक तेरा एकावन्न चौदाशे पंधराशे पंधराशे एक पंधरा पंधरा सोळाशे एक अकरा सोळा सोळा एकावन्न सोळा ऐंशी सतराशे एक सतरा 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 एकावन्न सतरा ऐंशी अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक बाबू जाधव.
गावठी कोथंबीर.
पंधराशे.
सोळाशे सोळा एकावन्न सतराशे एक सतरा एकावन्न सतरा साठ सतरा ऐंशी सतरा ऐंशी सतरा ऐंशी अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठराशे एक अठरा अठरा अठराशे अठरा अठराशे अठरा अठराशे अठरा संतोष शेठ.
गावठी कोथंबीर. तुमचं आहे का? अठराशे अठरा रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
चारशे पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे एक्कावन्न, पाचशे पंचवीस, पाचशे एक्कावन्न, पाचशे सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एक्कावन्न, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, सातशे चाळीस, पाटील.
शापू
सातशे एकावन्न, साठ, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे शहाऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, वसीम.
सातशे चाळीस रुपये बीट झाली शापूची. आठशे नव्वद रुपये बीट झाली शापूची.
चला रे, चला चला चला,
गावठी कोथिंबीर.
किती? चला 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 रे, चला रे, चला. सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एकावन्न, सातशे एकावन्न, ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, पंचवीस, एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, संतोष शेठ. चला. आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे साठ, आठशे सात, आठशे ऐंशी, आठशे नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ, संतोष शेठ.
गावठी कोथिंबीर नऊशे साठ रुपये बीट झाली. माल थोडा हलका होता.
बाराशे, तेराशे, चौदाशे, सोळाशे, सोळा, सोळा, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा, सतरा पंचवीस, सतरा एकावन्न, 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 पटेल.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर
अकरा, पंधराशे अकरा, एकावन्न, साठ, सोळाशे अकरा, एकावन्न, साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ, सोळाशे साठ. संतोष मुळे.
सोळाशे साठ रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
चला रे, चला रे पुढे. एकावन्न, साठ, सोळाशे, सोळाशे पंचवीस, सोळा पंचवीस, तीस, सोळाशे चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, सोळा सत्तर, सोळा सत्तर, संतोष मुळे.
गावठी कोथिंबीर सोळाशे सत्तर रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
अकरा, सोळाशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सोळाशे साठ, सत्तर, सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी, सोळाशे ऐंशी बाबू दादा.
सोळाशे ऐंशी रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.
चारशे चारशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर पाचशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी वसीम.
मेथी. पाचशे ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं.
ए पटकन वर का रे.
मेथी.
हा बोला रे. पाचशे अकरा सहाशे अकरा एकावन्न साठ सातशे अकरा आठशे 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 अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा ओके.
आठशे अकरा रुपये बीट झालं मेथीचं.
ए बोला काय म्हणणार?
मेथी.
ए सातशे सा- एकावन्न सात साठ सातशे साठ सत्तर ऐंशी सातशे ऐंशी नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद आठशे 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 संतोष मुळे.
आठशे रुपये बीट झालं मेथीचं.
ए बोल पटापट.
मेथी.
चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक चारशे एक संतोष मुळे.
चारशे एक रुपये बीट झाली मेथीची.
चारशे अकरा चारशे अकरा पंचवीस तीस एकावन्न साठ सत्तर चारशे सत्तर चारशे सत्तर चारशे सत्तर चारशे सत्तर संतोष मुळे.
चारशे एक. मेथी. चारशे सत्तर रुपये बीट झाली मेथीची.
ए मोंड आहे तो डोक्यात तो डोक्यात झाला पाहिजे. माग होय माग होय चाल पाचशे माग होय.
मेथी.
पाचशे अकरा पाचशे अकरा पाचशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ पाचशे साठ सत्तर ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी हे पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी पाचशे ऐंशी धन्यवाद.
एकच. हा टाक चल.
पाचशे ऐंशी रुपये बीट झाले मेथीचं. आवक.
हा धन्यवाद.
सहाशे एकावन्न किरण पिंगळे.
मेथी सहाशे एकावन्न रुपये बीट झाली.
सहाशे एक सहाशे एक सहाशे एक सहाशे एक पंचवीस सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस इकडे सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस सहाशे पंचवीस किरण पिंगळे.
मेथी.
सहाशे पंचवीस सहाशे एकावन्न सहाशे सत्तर ऐंशी सहाशे ऐंशी सहाशे नव्वद सहाशे नव्वद सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे एकावन्न सातशे साठ सातशे साठ सातशे सत्तर सातशे ऐंशी सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे एक आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा आठशे अकरा बाबू जाधव.
मेथी आवक जास्त आहे मेथीची. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेथी.
सातशे एक सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे पंचवीस सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे एकावन्न सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी सातशे ऐंशी पाटील.
मेथी. सातशे ऐंशी रुपये बीट झाली मेथीची.
चला इकडं.